इंडिया 24 न्यूज एक्सप्रेस मराठी आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल शुभम इन सातारा. राहण्याचे खाण्याचे उत्तम सोय असलेले ठिकाण.
इंद्रजी विजृंभ पर पांडवस अंब पर रावणस दंभ पर रघुकुल राजे तेज तम अंस पर कन्नजीवी कंस पर त्योमलेचे बंस पर शेर शिवराय हे शेर शिवराय. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना मानाचा मुजरा. मी अर्जुन संतोष ठाले, श्री संत जगद्गुरु जनार्दन स्वामी विद्यालय वेरूळ या विद्यालयाचा मी विद्यार्थी. आज या ठिकाणी भारत 24 न्यूज एक्सप्रेस मराठी या आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेनिमित्त मी माझा विषय मांडत आहे, थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आमच्या या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगाच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि या सह्याद्रीच्या ढालीनं. महाराष्ट्र म्हणजे जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूच्या पराक्रमांचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. शाहूच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेच्या लोककलेचा, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदुबळ्या दलितांचा, 109 हुतात्म्यांचा आणि त्या दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या आमच्या ते जिगरबाज मावळ्यांचा हा महाराष्ट्र. सह्याद्रीच्या छताळातून नांद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या, रक्तात वाहते राजे. तुफान गरजतो आग जोखतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जोखतो तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे वर्धन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण होती. ताजमहल जर प्रेमाची निशाणी असेल तर तो शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी असेल. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलल्याने शरीरावर ऊर्जा का निर्माण होते, परंतु मला असे वाटते की खरं संशोधन छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण ते नाव घेताच अंगावरती शहारे येतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरावर एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. 12 महिने 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 थोपेताना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त आणि फक्त एक शिवबा, मराठा वन मॅन शिव, एकच राजा शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवला नसता तर या आकाशाचा रंग समजला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जर जन्मले नसते तर खरंच या हिंदू धर्माचा अर्थच कुणाला कळाला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, बांधकर पगडीचे शिवाजी महाराज घोड़े पे सवार होते, उठाकर तलवार जब घोड़े पे सवार होते, झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते.
तो त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारातील सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडवला होता, तो महाराष्ट्र आज कुठेतरी हरवत चाललेला आहे. सर, विषयाच्या अनुषंगाने जर अभ्यास केला ना तर त्या छत्रपती शिवरायांच्या विचारातील महाराष्ट्र आज कुठेतरी हरवत चाललेला आहे. सुवर्ण इतिहासाची आज 70 पाने उलटली, परंतु देशातून गरिबी आणि बेकारी अजून नाही हटली. गुळगुळीत शब्दांची मिळमिळीत भाषा सारे जण जातात. उन्हाळी हिवाळी अधिवेशन मात्र गाजतच राहतात. योजनांचे डाग घेऊन घोषणांचा पाऊस मात्र पडतो, परंतु माझा अडाणी शेतकरी अजून आत्महत्याच का करतो? माझा अडाणी शेतकरी अजून आत्महत्याच का करतो? छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, रयत सुखी तर प्रजा सुखी, प्रजा सुखी तर राजा सुखी. मग त्याच महाराष्ट्रातला शेतकरी आज सुखी आहे का? आपण बघतो की महाभारतात चक्रव्यूहात जसा अभिमन्यू अडकलेला होता, तसाच आपला हा महाराष्ट्र बेकारी, अंधश्रद्धा, रूढी, गैरसमजुती या सर्व गोष्टीमध्ये त्या चक्रव्यूहात आपला महाराष्ट्र अडकलेला आहे. आणि तोच महाराष्ट्र जर आपल्याला उघडायचा असेल तर आज खरी गरज आहे थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची. या थोर महापुरुषांना मी वंदन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय भारत, जय शिवराय.